नाद चालले शंख दुंदुभीचे. युद्ध सुरू झालेलं आहे, युद्धाला तोंड फुटलेलं आहे. आणि अशा वेळी मात्र जे जे वा जे जे राक्षसवीर वानर सैन्याशी येऊन भिडलेले आहेत, राम लक्ष्मणांनी यांचा निपात केलेला आहे. इंद्रजित, कुंभकर्ण आदी महावीरांचंही हनन झालेलं आहे. आणि आता मात्र वेड्यासारखा रावण एकटा येऊन श्रीरामांना भेटलेला आहे. आणि श्रीरामांनी अतुल पराक्रमाने, या प्रसंगाचं वर्णन असं आहे वाल्मिकी रामायणामध्ये की हे जे मोठं कार्य व्हायचं आहे रावणवधाचं, ज्याच्यासाठी अनेक वर्ष या विश्वाने प्रतीक्षा केलेली आहे, त्यामध्ये रामकार्याला यश मिळावं, रामांच्या बाणांना यश मिळावं, यासाठी इंद्राने आपला सारथी मातली खास त्यांच्या मदतीसाठी युद्धामध्ये पाठवलेला आहे. आणि श्रीराम एकावर एक बाण सोडून रावणाचं मस्तक उडवत आहेत आणि त्या ठिकाणी पुन्हा दुसरं मस्तक येत आहे. आता मात्र अतिशय विचलित झालेले श्रीराम, आज का निष्फल होती बाण, पुण्य सरे की सरले माझ्या बाहूमधले त्राण, असं मातलीला विचारतायत. आणि मातली मात्र अतिशय हुशारीने सांगतोय की प्रभू विचलित होऊ नका, जो काही विधीने सांगून ठेवलेला रावण वधाचा काळ आहे तो अतिशय समीप आलेला आहे. या पापात्म्याच्या वधासाठी पितामह अस्त्राचा प्रयोग करा. आणि त्यावेळी श्रीरामांना जणू स्मरण आलेलं आहे अगस्ती ऋषींनी दिलेला तो दिव्य बाण म्हणजे पितामह अस्त्र. त्यांनी धनुष्यावर चढवलेला आहे आकर्ण प्रत्यंचा ओढून रावणाच्या दिशेने तो दुस्सह आणि काळाप्रमाणे अनिवार्य असा बाण रावणाच्या वक्षस्थळामध्ये घुसलेला आहे. रावण धराशायी झालेला आहे. आणि पृथ्वीवर इतके वर्षांचा जो काही सावट पसरलेला आहे ना संकटाचं, अतिशय एका क्षणामध्ये नष्ट झालेला आहे. देवादिकांची पुष्पवृष्टी सुरू झालेली आहे. इतकंच काय तर यक्ष गंधर्वांचे मंगल असे शब्द कानी येत आहेत की देव हो बघा रामलीला, भुवरी रावणवध झाला.
देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला, भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला.
दाही दिशांची मुखे उजळली, कंपरहित ते अवनी झाली. रवी प्रभेते स्थिरता आली, रवी प्रभेते स्थिरता आली. पातली महद्भाग्य बेला, पातली महद्भाग्य बेला. भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला. रणी जयाचे चाले नर्तन, नृपासहित ते विजयी कपिगण. श्रीरामांचे करीती पूजन, श्रीरामांचे करीती पूजन. हो वाहुनी फुले पर्णमाला, वाहुनी फुले पर्णमाला. भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला. श्याम राम हा धर्मपरायण, हा चक्रायुध श्री नारायण. जगदोत्पादक त्रिभुवन जीवन, जगदोत्पादक त्रिभुवन जीवन. हो मानवी राम रूप ल्याला, मानवी राम रूप ल्याला. भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला. हा श्री विष्णू कमला सीता, स्वये जाणता असून नेणता. युद्ध करे हे जगता करिता, युद्ध करे हे जगता करिता. दाखवी अतुल राम लीला, दाखवी अतुल राम लीला. भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला, भूवरे रावण वध झाला.